झालाय उशीर चिक काढायला आणि आता एवढा झालाय काढायचा. म्हणजे दाखव ग. चाललंय आमचं चिक घ्यायचं, पण अजून दारा काढायच्या, स्वयंपाक करायचा आहे, कंटाळा आलाय चिक काढायचा.
अंधारामुळे स्पष्ट दिसत नाही.
इतकं आभाळ आलं, एवढं गरम गरम होतंय. पिल्याने मी काढतोय चिक. तर चला उद्या कुरवड्या करायच्या. ज्याला प्युअर गव्हाची कुरडई पाहिजे असेल त्यांनी सांगा.
ज्यांना रंगीबिरंगी पाहिजे त्यांना.
आणि हां, प्युअर गव्हाची कुरडई मिळेल आपल्याकडं. तर सांडगेची पण चार किलोची ऑर्डर आली, ती सांडगे पण करायचे.
हो,
कुरवड्या झाल्यावर परत आमच्या गावची जत्रा आली, दोन दिवस परत जत्राची तयारी करावी लागेल.
आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
कोण नवीन बघत असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट करा.
हां, ज्याला कुणाला ऑर्डर पाहिजे त्यांनी नंबर घ्या, एक्क्याण्णव बहात्तर एकाहत्तर अठ्ठावन्न बारा.
आणि टाका ऑर्डर. आमच्या पिल्याचं आहे का? आहे का पिल्या?
हो,
आमच्या पिल्या करू लागते, तिला का आवड आहे बरं का भरपूर. असं पापड लाटू लागते, सांडगे घालू लागते, परत कुरवड्या करू लागते, तिला सगळं करावं वाटतं. नको म्हणलं तर ऐकत नाही. आणि अभ्यास अभ्यास पण करते आहे का ना, अभ्यासात पण हुशार आहे आमच्या अनन्या.
काय हां, काय पाहिजे ते टाका, मी पण करू लागेल.
हां <laughs> आहे का, ते पण करू लागल. आणि आमचं हे भांडू व्हिडिओ मध्ये पण येत नाही.
मैत्रिणींनो, खूप आभाळ आले, ते दाखव ग, किती आभाळ आले बघा आमच्या इकडं, नुसतं गरजतंय
आता दिसतं का अंधार पडले बाबा.
थोडं थोडं दिसतंय,
हम्म, तर चला
तेवढंच.
इथलं तर काहीच दिसत नाही, एवढं आबाळ आले.
उशीर झाला. ओढू का बाळा मी?
नाही राहत वाटते की.
तर जड जातंय थोडंसं ओढायला. गहू पण भिजलाय बरं का, असं चार दिवस मस्त असं फुलून आलाय गहू.
हो
तर मस्त आपला हे दुकानातलं गहू आहे. कुरडई ह्याची एकदम पांढरी शुभ्र अशी होती मस्तपैकी. तर ज्याला पाहिजे असेल त्यांनी टाका ऑर्डर, नंबर घ्या. पिला सांगितलंय नंबर.
हो सांग, तरी डबल एकदा सांगते, एक्क्याण्णव बहात्तर एकाहत्तर अठ्ठावन्न बारा.
मागाशी सांगितलंय. नको, मागाशी सांगितलंय की तो आता.
प्युअर कुरडई तुम्हाला मिळेल, सांडगे मिळतील, पापड मिळतील, उडदाचे पापड, बटाटा पापड, वेफर्स,
सांडगे,
परत अजून बटाट्याची च बटाटे आणि साबुदाण्याची चकली,
सालपापड्या,
जवसाची चटणी, हो सगळं मिळेल, घरगुती आणि स्वच्छ क्वालिटी.
जवसाची चटणी, काळा मसाला, शेंगदाण्याची चटणी. घरगुती पद्धतीने काय चुलीवरच करतो आम्ही इथं. उद्या कुरड्या बी इथंच करायच्यात.
इथं चूल आहे.
तर चला मग भेटूया आता उद्या, कुरवड्या करायच्यात उद्या सकाळी. म्हणलं आज व्हिडिओ नव्हता, म्हणलं काढावा एक व्हिडिओ आता. आज काय सकाळपासून व्हिडिओ काढायला झालं नाही.
नाही आता म्हणलं की धारा काढायच्यात, अजून स्वयंपाक करायचा आहे.
मसरांचं बघायचंय.
म्हण.
चला आता थोडं राहिलंय अजून, पिळायला अजून पंधरा वीस मिनिटं जाते ती, अजून धारा काढायच्यात. परत स्वयंपाक आहे. दीदीला आमच्या आता चपात्या करायला सांगणार, हे भाजी करणार आणि धारा काढून घेणार. मला वैरण कट करायची अजून. आता गेले मुंबईला दोन दिवस झाले, कधी उद्या येतात, परवा येतात मास्टर, काय त्यांचं काम आहे.
अं, पप्पा म्हणतात.
हो म्हणलेत म्हणलेत.
कधी येतात काय माहित.
हो.
बघ आता तरी पण असं बोलायचं पटपट. लाईट बंद केली. दिसतंय का बाळा?
हो.